Gurudev म्हणतात की यत पिंडे तत् ब्रह्मांडे. वातावरणाचा परिणाम तर शरीरावर दिसतोच. शरीराच्या आतलं जे तत्व आहे त्याचा बाहेर कसा परिणाम होतो?
होतो ना? आपल्या आतून लहरी उठतात. एखाद्या सकारात्मक व्यक्तीजवळ बसलात तर अशा लहरी उठतात. एखाद्या नकारात्मक व्यक्तीजवळ बसलात तर वाटतं की पळून जावं, वाटतं की नाही? आणि तुमची दृष्टी जितकी अंतर्मुख होते तितकेच तुम्ही बाहेर खंबीरपणे राहू शकता, बाहेर खंबीरपणे काम करू शकता. तर्काच्या पलीकडे जायचंय. एक तर तर्कापर्यंत ही पायरी आहे. मूर्खपणातून तर्कात जायचंय आणि तर्कातून तर्काच्या पलीकडे जायचंय. एक शिक्षक तुम्हाला तर्क शिकवेल, एक गुरु तुम्हाला तर्काच्या वरची पायरी चढवतो. तर तर्क ही पहिली पायरी आहे, पण त्या वरची जी पायरी आहे, तर्काच्या वरची पायरी, ती अंतःशक्ती आहे. म्हणूनच यो बुद्धे परस्तुसह, बुद्धीच्या पलीकडे जे तत्व आहे तेच सत्य आहे. तर आधी गुरु तुम्हाला सगळं शिकवतील, बुद्धी तल्लख करतील, तर्क, न्यायदर्शन, तर्क आणि वैशेषिक, सांख्य हे सगळं शिकवून योग, मग पुढे जाऊन वेदांताच्या माध्यमातून तुमचे सर्व तर्क संपवायचे आहेत, हा उद्देश असतो गुरूंचा. तुम्ही तर म्हणाल, कधी कधी शिष्य इतके हुशार असतात की ते गुरूंनाच शिकवू लागतात. म्हणतात, तुम्ही जे करताय ते बरोबर नाही, मी जे सांगतोय तेच बरोबर आहे. गुरु म्हणतात बरोबर हा, मग त्याला शिकवतील, बरं तुला हे समजतंय. तर बुद्धी, तर्क, आपण तर्काच्या पातळीवरच का अडकून राहतो? त्याच्यावरची जी पातळी आहे ती अद्भुत आहे. तर पूर्वीच्या काळी गुरु शिष्यांना असं प्रशिक्षण द्यायचे, असं करायचे, पण दोन तीन शिष्य असायचे, दोन चार लोकच असायचे. अगदी गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणतील की आज अमावस्या आहे. तो शिष्य तर्क करू लागेल, स्पष्ट दिसतंय की पूर्ण चंद्र आलाय, मग अमावस्या कशी, कसं मान्य करायचं? गुरु म्हणतात अमावस्या.
जे अगदी सरळ आणि स्पष्ट आहे त्यावर तर तर्क होतोच. तर ते वाद घालू लागली. मग Gurudev, नाही तुम्ही चुकीचे बोलताय, आज पौर्णिमा असताना अमावस्या कशी काय बोललात? तुझी दृष्टी बहिर्मुख आहे. जेव्हा गुरु म्हणतात आज अमावस्या, तर तुझी अमावस्या आहे. तर त्यांनी हे सांगितलं की तुझं काहीतरी सुरू आहे, आजपासून काहीतरी नवीन जीवन सुरू आहे. तुझ्या आतला चंद्र, बाहेरचा चंद्र सोडा, तुझ्या आतल्या चंद्राचा आता उदय होतोय भावा. किंवा ते म्हणतात की तुझं जे मन तुला त्रास देत होतं, आज अमावस्या आहे म्हणजे तो चंद्र पूर्णपणे मावळला, पूर्णपणे जे थोडंसं जे काही होतं तुझं मन, ते मन संपलं, तू आता पूर्ण झाला आहेस. अमावस्या हा पूर्ण दिवस मानला जातो. तर शिष्य जो थोडासा बुद्धिमान, अधिक बुद्धिमान शिष्य म्हणेल, Gurudev तुम्ही जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे. आणि दंडवत राहा. तो म्हणेल, माझे अश्रू वाहत आहेत, अश्रू तर थांबत नाहीत, हात आता प्रार्थनेसाठी वर येत नाहीत, अश्रू आता थांबत नाहीत, हे बोलेल. हे दुसऱ्या स्तनाचे शिष्य असतात असे आहे. तर अर्जुनालाही भगवान कृष्ण हेच सांगतात, तू माझ्यामध्ये दोष पाहत नाहीस म्हणून मी तुला उच्च ज्ञान देईन. गुरुमध्ये दोष पाहण्यास सुरुवात केली तर अनसुया होऊ शकत नाही. तर श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना तू माझा प्रिय आहेस, तुला मी ज्ञान देत आहे. का तू माझ्यामध्ये दोष नाही, दोष शोधत नाहीयेस? दोष शोधायला गेला तर ते सर्वांमध्ये मिळतीलच. भावाने तू पूर्ण आहेस, जोडलेला आहेस, तू माझ्यामध्ये दोष पाहत नाहीस म्हणून मी तुला उच्च ज्ञान देईन. शंकराचार्य महाराज ब्रह्मानंद सरस्वतीजी अलाहाबादमध्ये जेव्हा होते तेव्हा ते असे खूप फक्कड होते. कधी कधी पळून जायचे, मठ आश्रम सोडून निघून जायचे, कधी काही. त्यांना समजून घेणं लोकांसाठी खूप कठीण असायचं. त्यांनी एका शिष्याला, खूप चांगलं काम करणाऱ्या एका शिष्याला, मनापासून रात्रंदिवस काम करणाऱ्या शिष्याला आश्रमातून बाहेर काढलं. म्हणाले, तू आश्रमात पाऊल ठेवायचा नाही, चल निघू जा. तर तो शिष्य बाहेर झाडाखाली तिथेच बसून राहिला तीन दिवस.
जेवण नाही, झोप नाही, तिथेच तीन दिवस तपस्या करत तीन दिवस राहिला. मग कोणीतरी बातमी दिली की तो तर बाहेर तसाच उभा आहे, तो जात नाहीये त्या दिवसात. ते सर्व आश्रम खूप छोटे छोटे असायचे. आश्रमांमध्ये दहा बारा पेक्षा जास्त लोक राहत नसतात. लहानच आश्रम, दहा बारा जण. तर एक जण जाऊन म्हणाला की Gurudev ते तुम्ही या ते पर तो मुलगा बाहेरच उभा आहे. तीन दिवसानंतर त्यांनी आम्हाला बोलावलं, या त्याला आत बोला. तर अशा प्रकारे त्या दिवसात खूप परीक्षा घेतल्या जायच्या. जुन्या काळात आता अमावस्येच्या दिवशी कोणी म्हण आहे पौर्णिमेच्या दिवशी आज अमावस्या आहे, तर तुम्ही तर्क करू लागाल, तर तुम्ही काहीतरी विसरला आहात, तुम्ही समजला नाही, ओळखले नाही. आतली काहीतरी वेगळीच गोष्ट असते.